गोंदिया जिल्ह्यात पहिल्यांदाच पंचवीसवी टॅग ऑफ वॉर रस्सीखेच स्पर्धा जिल्ह्यामध्ये सुरू झाली. यामध्ये तेरा, पंधरा आणि सतरा वयोगटाच्या मुलामुलींचा समावेश करण्यात आला असून राज्यस्तरीय स्पर्धा ही प्रथमच गोंदिया जिल्ह्यामध्ये आयोजित करण्यात आली आहे. रस्सीखेच ही स्पर्धा पुरातन काळापासून खेळली जात आहे. महाराष्ट्रासह देशभरामध्ये सुद्धा ही स्पर्धा प्रसिद्ध आहे. हा जुना खेळ प्रकार असून महाराष्ट्रासह इतर देशांमध्ये सुद्धा हा खेळ खेळला जातो. या खेळाला पुन्हा आता ऑलिम्पिकमध्ये समाविष्ट करण्याबाबत प्रयत्न सुरू आहेत. येणाऱ्या काही दिवसातच हा खेळ ऑलिम्पिकमध्ये सुद्धा समाविष्ट होऊ शकतो. एवढेच नाही तर या खेळाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना पंचवीस गुणांची वाढ आणि शासकीय नोकरीमध्ये सुद्धा या खेळाचा समावेश असल्यामुळे विद्यार्थ्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदविला आहे. गोंदिया जिल्ह्याच्या क्रीडा संकुल येथे पंचवीसवी अंडर नाईन्टीन राज्यस्तरीय टग ऑफ वॉर स्पर्धा ही सुरू झाली असून या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील स्पर्धा जवळपास पाचशे स्पर्धक समाविष्ट होणार होते. परंतु अनेक जिल्ह्यांमध्ये पावसामुळे पूरस्थिती असल्यामुळे पावसाचा फटका सुद्धा या रस्सीखेच स्पर्धेवर बसला असून पाचशे पैकी जवळपास दोनशे स्पर्धकच गोंदिया जिल्ह्याच्या या स्पर्धेमध्ये सहभागी झाले आहेत. रस्सीखेच ही स्पर्धा मोठ्या प्रमाणात पुरातन काळापासून सुरू असून शिस्तबद्ध पद्धतीने या रस्सीखेच स्पर्धेचं आयोजन करण्यात येते. पहिल्यांदाच गोंदिया जिल्ह्यामध्ये अंडर नाईन्टीन स्पर्धा आयोजित करण्यात आली असून स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या विद्यार्थ्यांना पंचवीस गुण खेळाडू दिले जातात. तसेच नोकरीच्या आरक्षण कोट्यामध्ये राष्ट्रीय स्पर्धा खेळलेल्या खेळाडूंना केंद्रात नोकरीमध्ये पाच टक्के प्राधान्य दिले जाते. या खेळाचा समाविष्ट असून महाराष्ट्राने सुद्धा या खेळाडूंना नोकरीमध्ये पाच टक्के आरक्षण देण्याची मागणी आता या रस्सीखेच असोसिएशनद्वारा करण्यात आली आहे. एवढंच नाही तर येणाऱ्या दिवसात रस्सीखेची स्पर्धा आता ऑलिम्पिकमध्ये दिसणार असल्याचे आयोजकाचे म्हणणे. एकंदरीत गोंदिया जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच अशा स्पर्धेचे आयोजन होत असल्यामुळे स्पर्धकांनी आणि खेळाडूंनी या स्पर्धेचा आस्वाद घ्यावा असे आवाहन गोंदिया जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे व आयोजकाद्वारे करण्यात आले आहे.
तो पंचवीसावा महाराष्ट्रीय राज्यस्तरीय टग ऑफ वॉर रस्सीखेच अजं अजिंक्यपद स्पर्धा ही जी घेतली जात आहे. खरं तर प्रत्येक गोंदियावासीने याचा थोडासा का होईना लाभ घ्यायला पाहिजे. हा जो खेळ प्रकार आहे हा सगळ्यात कदाचित जुन्या खेळ प्रकारांपैकी एक खेळ प्रकार आहे आणि आपण जर पाहिलं तर एक अत्यंत रांगडा अशा पद्धतीने खेळला जाणारा हा खेळ इथं इतकी शिस्तबद्ध पद्धतीने आणि वेगवेगळ्या नियमांसहित तुम्हाला खेळताना बघायला मिळेल. प्रत्येकजण शालेय जीवनामध्ये कधी ना कधीतरी हा खेळ खेळलेला आहे, परंतु तो अगदी सायंटिफिक आणि एकदम प्रोफेशनल पद्धतीने कसा खेळला जातो हे इतक्या कमी वयाच्या या शालेय मुलांच्या वतीने तुम्ही जर खेळताना जर या ठिकाणी बघितलं तर निश्चितच मला वाटतं प्रत्येक शाळेतल्या मुलाला याच्यातून इन्स्पिरेशन मिळू शकतं. तर या ठिकाणी हा सगळा जो काही सोहळा पार पाडला जात आहे, महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून इथं शालेय स्तरावरची ही सगळी मुलं या ठिकाणी आलेली आहेत आणि खरं तर असोसिएशनच्या या स्पर्धा आहेत, यातून परत पुढं ते नॅशनल लेवलला देखील खेळायला जाणार आहेत. तर मला प्रत्येकाला आवाहन करायचं आहे की आपल्या मुलांनासुद्धा शनिवार रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे, या ठिकाणी निश्चित सगळ्यांना आपल्या मुलांना येऊन या ठिकाणी हा खेळ कसा खेळला जातो किमान हे दाखवण्याची तरी प्रत्येकाने या संधीचा वापर करावा असं मी सगळ्यांना आवाहन करेल. निश्चित याच्यामध्ये दहावी बारावीचे जे काही मार्क्स असतात, मला आत्ताच सरांनी सांगितलं, त्यामध्ये देखील त्यांना गुण जे प्राप्त झालेले असतात त्याच्यामध्ये स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीमध्ये पार्टिसिपेट केल्यामुळे त्याच्यामध्ये काही ॲडव्हान्टेज त्या ठिकाणी मिळतो आणि त्याचा फायदा ते कॉलेजच्या ॲडमिशनसाठी सुद्धा घेऊ शकतात, असं मला आत्ताच सरांनी इथं आमच्या चर्चेमध्ये मला त्याची कल्पना दिली. तर ही सुद्धा एक सर्व मुलांसाठी एक फायद्याची अशी गोष्ट आहे.
सर, ही पंचवीसावी राज्यस्तरीय रस्सीखेच स्पर्धा आहे. यामध्ये सब ज्युनियर आणि ज्युनियर म्हणजे तेरा, पंधरा, सतरा आणि एकोणीस वयोगटातले खेळाडू इथं आलेले आहेत. खरं म्हणजे या स्पर्धेमध्ये पाचशेच्या वर खेळाडूंची संख्या आमच्याकडे रिपोर्टिंग होतं, पण आता तुम्ही बघत आहे राज्यभरामध्ये पावसाचं इतका जोर असल्यामुळं मुंबई आणि पश्चिम महाराष्ट्रातले संघ इथंपर्यंत पोहोचू शकले नाहीत. पण जे संघ पोहोचलेत, आता सध्या अठरा अठरा टीम इथं पोहोचलेले आहेत, दोनशेच्या वर खेळाडू आहेत इथं. ग्राउंडवर ही स्पर्धा घेता येत नाही, इंडोर घ्यावी लागते कारण पाऊस असल्यामुळे मुलांना बाहेर खेळता येत नाही. पण निवास व्यवस्था आणि एकंदरीत स्पर्धेचं आयोजन नियोजन अतिशय उत्कृष्ट या या ठिकाणी केलेलं आहे. ते हा खेळ पूर्वी ऑलिम्पिकमध्ये होता आणि आता सप्टेंबरमध्ये जर्मनीला वर्ल्ड चॅम्पियनशिप आहे, तिथं अठ्ठ्याहत्तर देशांनी सहभाग घेतलेला आहे. आणि आमचं इंटरनॅशनल फेडरेशन आता पुन्हा हा खेळ ऑलिम्पिकमध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न करत आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये याचं डेमॉन्स्ट्रेशन देखील झालेलं आहे. तर आम्ही आता एक पायरी पुढं जात आहोत आणि लवकरच हा खेळ पुन्हा ऑलिम्पिकमध्ये येईल अशी आम्हाला आशा आहे. ज्या शासकीय जागा निघतात त्यामध्ये हा खेळ आहे. आता या ठिकाणी देखील आपले पाच सहा खेळाडू आहेत जे पोस्ट ऑफिसमध्ये आहेत, इन्कम टॅक्समध्ये आहेत, सेल टॅक्समध्ये. तो सेंट्रल गव्हर्नमेंटच्या पाच टक्के आरक्षणमध्ये हा खेळ आहे. महाराष्ट्र शासनामध्ये देखील हा खेळ होता, पण मध्यंतरी काही खेळ डावलल्यामध्ये जे ऑलिम्पिक गेम नाही आहेत अशा गेमना महाराष्ट्र शासनाने साईड केलं होतं, त्यामध्ये आपला गेम बाजूला गेला आहे. पण आम्ही प्रयत्न करत आहोत जे सेंट्रल गव्हर्नमेंटला गेम आहेत, जे भारत सरकार मान्यताप्राप्त खेळ आहेत, त्यामध्ये आपला खेळ आहे टग ऑफ वॉर, तर महाराष्ट्र शासनाने देखील याचा विचार करावा.
ठाणा, नागपुर, अमरावती, वर्धा, नासिक, गोंदिया, लगभग राज्यों के बारह से तेरह जिलों की टीम आई हुई है. ये पौराणिक खेल है रस्सा खींच, इसको हम गोंदिया ज़िले में फर्स्ट टाइम स्टेट करा रहे हैं. बच्चों को दसवीं बारहवीं में स्कूल गेम से ग्रेस होती है. ये एसोसिएशन के मैचेस है. इनको अगर नेशनल या स्टेट खेलते तो पच्चीस पच्चीस मार्क मिलते हैं गेम के लिए, बच्चों के भविष्य के लिए. में और अगर तीन स्टेट में पेस लगती है तो इनको नौकरी में पाँच परसेंट आरक्षण के लिए काम में आता है, शासकीय नौकरी के लिए. ये बच्चों का यहाँ फ़ायदा है. अभी तेरह थर्टीन से लेके अंडर नाइनटीन तक का स्टेट का प्रोग्राम रखा गया है.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.